काका, किती गुरं आहेत तुमची?
माझी सगळी 10-12 आहे सगळी.
तर मित्रांनो, असे तुम्हाला आता गावात थोडे क्वचितच आढळतील शेतकरी. संध्याकाळचा सीन एकदम भारी वाटतो इकडे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी रिक्षातील गॅस भरायला लांजाला गेलो होतो, तर आपल्याला इथे काका भेटले. काका, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सखाराम पांडुरंग लांबोरे.
सखाराम पांडुरंग लांबोरे.
हा, लांबोरे.
हा, तर मित्रांनो, हे सखाराम पांडुरंग लांबोरे आहेत. तुमचं घर कुठे आहे?
इथे.
त्यांचं घर इथे बाजूलाच आहे. इथे तुमचं गाव कुठचं आहे?
विवली.
हा, विवळी. हे विवळीतलेच आहे, तिथे विवळी गाव त्यांचा. तर मित्रांनो, आपण आता इथे बघणार आहोत की रस्त्याच्या बाजूलाच त्यांची गुरं किती चरतात. इकडे आपण पाहू शकतात. आताच मी लांजावरून रिक्षामधील गॅस भरून आलो, तर इथे बाजूलाच इथे मला एक काका दिसले, हे लांबोरे. त्यांचं इथेच बाजूला घर आहे, इथेच इकडे बाजूला घर आहे त्यांचं, तर विवळीमध्ये. तर इथे बाजूलाच तुम्ही पाहू शकता, इथे त्यांची मस्तपैकी ते गुरं चरतायत. आणि हा आपल्याला सीन किती बघायला खूप भारी वाटतं बघा. इथे इकडे पाहू शकता, इकडे मस्तपैकी गुरं चरतायत इथे. काका, किती गुरं आहेत तुमची?
माझी सगळी 10-12 आहे सगळी.
10-12 आहेत?
हो, बैल आहेत.
होय, जास्त आहेत वाटतं. 10-12 नाही, जास्त आहेत तरी.
बारकी आहेत ना ती अर्धी बारकी अर्धी मोठी सगळी 10-12 आहेत.
हां हां सगळी मिळून किती आहेत?
सगळी मिळून आहेत 10-15 आहेत सगळी.
होय, 15 एक होतील ना?
होय होय.
हो. तर इकडे 15-16 गुरं त्यांची आहेत बघा. इकडे मस्तपैकी चरतात रस्त्याच्या बाजूला. आणि इकडे झाडी मस्त हिरवीगार झाली इकडे. आणि तुमचे बैल कुठे आहेत?
बैल पुढे वरती बांधले बाहेर आणून आता.
तर मित्रांनो पाहू शकता, तिकडे समोर तिकडे तुम्हाला बैल दिसत आहेत. तर हे गाडीला बांधता ना बैल?
होय, गाडीला बांधून आता स्वतःला बांधणार.
गाडीला बांधता ना? अच्छा, शेती किती आहे मग तुमची?
शेती थोडी आहे.
थोडी आहे. हां हां. तर मित्रांनो पाहू शकता, तिकडे समोर तुम्हाला दिसेल आहे बघा, हे दोन बैल आहेत, गाडीचे बैल, शेतीला पण असतात. आणि इकडे मस्तपैकी गुरं चरतायत. आणि आज जबरदस्त सीन वाटतोय बघा इकडे. संध्याकाळची वेळ आहे. काका, वाजले किती?
आता 5 वाजून गेले.
5 वाजले ना? 5:30 वाजले, 5:30 वाजले.
हो, 5:30 झाले.
तर मित्रांनो पाहू शकता इथे मस्तपैकी आता संध्याकाळचं वातावरण वाटतंय. आणि हे लांबोरे काका आहेत, त्यांची गुरं आहेत. एकदम मस्त वाटतंय. इकडे गाई आहेत, इकडे म्हशी आहेत आणि सर्व अशी गुरं इकडे मिक्स आहेत. आणि हे बगळे बघा, इथे बगळे पण आलेत. संध्याकाळचा सीन एकदम भारी वाटतो इकडे.
आणि मित्रांनो, असे दृश्य तुम्हाला कोकणातच पाहायला मिळतील. खूप उत्साही वातावरण आहे इकडे, पाहू शकता. समोरच लांजावरून रोड आलेला आहे, भांबेड मार्गे कोरले मार्गे जाणारा. तर आताच मी गॅस भरून आलो आणि ते वाटेमध्ये गुरं दिसली, तर इथेच थांबलो आहे. तर हे पाहू शकता, मस्तपैकी सीन वाटतो इकडे. दुधाच्या गाय किती आहेत दुधाच्या?
दुधाच्या 5 आहेत.
5? मग दूध डेअरीवर घालता?
हो, डेअरीवर, डेअरीवर.
खूप छान, मग अति सुंदर. 5 गायी आहेत त्यांच्या दुधाच्या आणि ते दूध डेअरीवर घालतात. इकडे पाहू शकताय, असा कष्टकरी शेतकरी आहे. तर असेच कोकणामध्ये शेतकरी तुम्हाला वेगवेगळ्या रूपात तुम्हाला पाहायला मिळते ते. तरी आता खूप लोकांनी शेती बिती टाकली आता, हा?
होय होय.
हा? खूप लोकांनी शेती टाकली आणि जास्त करून शेती सोडून मुंबईला सगळे गेले आहेत, हा? तर मित्रांनो, असे तुम्हाला आता गावात थोडे क्वचितच आढळतील शेतकरी, पण जे शेतकरी आहेत ते त्यांनी कायमस्वरूपी आपली शेती टिकवून ठेवली आहे. इकडे पाहू शकता, एवढी गुरं आहेत. या लांबोरे काकांची एवढी गुरं आहेत, म्हैशी आहेत. म्हैशी किती आहेत?
म्हशी 2 आहेत.
2 म्हैशी आहेत ना? हां हां, 2 म्हैशी आहेत. इकडे गुरं सगळे बघा, इकडे पाहू शकता, मस्तपैकी सीन वाटतोय. आणि त्याच्यामध्ये बगळे पण फिरतायत. मित्रांनो, पाहू शकता, मस्तपैकी सीन वाटतो इकडे. हे सर्व लांबोरे काकांची इथे गुरं आहेत. संध्याकाळची वेळ आहे ना, एकदम मस्त सीन वाटतो बघा, एकदम पाहण्यासारखा. मित्रांनो, हे दृश्य पाहिल्यानंतर एकदम मनाला समाधान वाटतंय बघा. शांतपणे सर्व गुरं इकडे चरतायत. हे आहेत लांबोरे काका, विवळीतले. इथे बाजूलाच त्यांचं घर आहे. इकडे बाजूलाच त्यांचं घर आहे रस्त्याच्या पलीकडे. आणि हा रोड आला आहे लांजावरून आणि सरळ कोरले मार्गे जातो हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.